मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी आणि मसावीवर काही IMP असे ट्रिकने कशा प्रकारे एक्झाम प्रॉब्लेम सोडवल्या जाते ते बघणार आहोत. मित्रांनो, पहिले तर आपण याच्या फुल फॉर्म बघूया काय असतो तो. तर लसावी म्हणजेच लघुत्तम सामायिक विभाजक, ठीक आहे. त्यानंतर मसावी म्हणजेच महत्तम सामायिक विभाजक, ठीक आहे. त्यानंतर याचा LCMचा फुल फॉर्म काय आहे तर लोएस्ट कॉमन मल्टिपल, आणि याचं काय आहे हायेस्ट कॉमन फॅक्टर, ठीक आहे. तर आपण आता स्टेप बाय स्टेप एक एक प्रश्न बघणार आहोत कशा प्रकारे याचा आन्सर काढायचं तर, आणि मी व्यवस्थित समजून सांगेल तुम्हाला. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन असेल त्यावर सुद्धा क्लिक करा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. चला स्टार्ट करूया. तर बघा, पहिला प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. बघा काय आहे, 12 व 14चा लसावी काढा. काय म्हटलंय, 12 आणि 14चा लसावी काढा. आपण आता हा साधारण प्रॉब्लेम पासून आता हाय लेवलच्या प्रॉब्लेम पर्यंत जाऊ. व्यवस्थित समजून सांगतो, व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर बघा, पहिला प्रश्न आहे 12 व 14चा लसावी काढा. ठीक आहे. तर 12 आणि 14चा लसावी काढत असताना आपल्याला काय करायचं आहे, मांडणी पद्धतीने आपण सोडवणार आहोत. ठीक आहे. तर पहिलं कसं काय करायचं, लसावी जर काढायचा म्हटला तर अशी मांडणी करायची. कॉलम दोन संख्या दिलेल्या आहे म्हणून दोन कॉलम रेडी करायचे. ठीक आहे. दोन्ही संख्या दोन कॉलम मध्ये लिहून घ्यायच्या. पहिली संख्या 12, दुसरी संख्या काय आहे 14. दोन्ही संख्या आपण कॉलम मध्ये लिहून घेतलेल्या आहे. त्यानंतर अशी रेष द्यायची. आता या दोन संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो ते बघा. तर दोन संख्येला दोन्ही भाग जातो. बघा 2 बे सखे किती होते 12, म्हणून इथे 6 लिहिले. ठीक आहे. आणि बे साती होते 14. ठीक आहे, इथे 7 लिहिले आपण. त्यानंतर बघा 6 इथे आले तर या संख्येला भाग द्यावा लागेल आपल्याला. दोन्ही 6ला भाग जातो पण 7ला जात नाही. ठीक आहे, तरी पण आपल्याला दोन्हीच भाग द्यावा लागेल. दोन्ही भाग दिला. बेत्रिक 6 किती होता, बेत्रिक 6, म्हणून तिथे 3 लिहून घ्यायची. आणि 7ला भाग जात नाही दोन्ही, म्हणून 7 जसेच्या तसे लिहायचे. ठीक आहे. त्यानंतर आता 3 आणि 7ला दोन्ही तर भाग जाणार नाही, मग काय करायचं, 3नी भाग द्या. ठीक आहे, 3 1 3, इथे 1 लिहायचा. 7 3नी 7ला भाग जात नाही म्हणून 7 जसेच्या तसे. ठीक आहे. त्यानंतर आता 7 या संख्येला दोन्ही जात नाही, तिन्ही भाग जात नाही, म्हणून डायरेक्ट 7नीच भाग द्यायचा. 7 1 7, हा 1 जशा तसा. जोपर्यंत खालच्या कॉलममध्ये च्या रो मध्ये 1 1 येत नाही तोपर्यंत आपल्याला भाग देत जायचा आहे. ठीक आहे. आता बघा, ह्या ज्या संख्या आलेल्या आहे, ह्या ज्या संख्या आलेल्या आहे 2 2 3 7, या संख्येचा काय करायचं आपल्याला गुणाकार करायचा आहे. ठीक आहे. बघा आपण गुणाकार करून घेऊ. 2 गुणिला दुसरी संख्या 2, तिसरी संख्या आहे 3 आणि चौथी संख्या आहे 7. आता यात किती संख्या आहे, 4 संख्येचा आपल्याला काय गुणाकार करायचा आहे. ठीक आहे. 2 गुणिला 2 किती होतात, 4 होतात. 4 गुणिला 3 किती होतात, 12 होतात. आणि 12 गुणिला 7 किती होतात, तर 12चा पाढा इथे येणं आवश्यक आहे. जरी ज्या लोकांना 12चा पाढा जर नाही आला, कन्फ्युजन झालं, तर आपण काय करायचं, 12 गुणीला 7 करायचे. ठीक आहे, 12चा पाढा कॉमनली सर्वांनाच येतो. तर बघा 7 1 7, 7 2 14चे 4 आणि 7 1 7, 14चे 4, हातचाला 1, 7 1 7 आणि 1 8. याचं उत्तर किती आलं? 84. काय आलं उत्तर? 84. ही 12 आणि 14चा लसावी किती आहे? तर 84 हे आपलं आन्सर आलेलं आहे. ठीक आहे, बघा दुसरं गणित आहे. तर दुसऱ्या गणितामध्ये बघा काय म्हटलं आहे, 7 व 13च्या लसावी काढ. 7 आणि 13चा आपल्याला काय करायचं आहे? लसावी काढायचा आहे. तर कसं काढायचं बघा, ह्या दोन संख्या काय आहे? मूळ संख्या आहे. तर मूळ संख्येचा कधी पण मूळ संख्येचा जो लसावी येत असतो तो त्यांचा गुणाकार असतो. म्हणजेच तुम्हाला मूळ संख्येचा काय करायचं, तर लसावी काढत बसायचं नाहीये, सरळ याचं काय करायचं, 7 सरळ याचा गुणाकार करायचा, 13 गुणिला 7, 13 गुणिला 7 करून घ्यायचे. 7 1 7, 7 2 7 1 7, 7 2 4 7 21 4 1, हातचे आले 2, 7 1 7 8 9. हा झाला याचा काय झाला? लसावी. ठीक आहे, तर अशा प्रकारे मूळ संख्या, कारण की या दोन्ही संख्या काय मूळ संख्या आहे, त्यामुळे याचा लसावी किती आहे? 91 येईल. पुढील प्रश्न बघूया मित्रांनो. बघा मित्रांनो, आजचं गणित समजून घ्या. कोणत्या लहानात लहान संख्येस 12, 15, 20 व 27, इथे 27 आहे, 27 ने पूर्ण भाग जातो. काय म्हटलंय? कोणत्या लहानात लहान संख्येस 12, 15, 20, 27 ने पूर्ण भाग जातो. आता काय होतं मित्रांनो, काय होतं की जेव्हा हा प्रश्न येतो तुमच्या पेपरमध्ये तेव्हा तुम्ही गडबडून जाता, तुम्हाला कळतच नाही की हा लसावीचं गणित आहे म्हणून. भरपूर मुलं काय होतात, गोंधळून जातात. तर तुम्ही गणित वाचल्यावर तुम्हाला जर तुम्हाला गणितामध्ये त्या प्रश्नामध्ये लहानात लहान हा शब्द जर दिसला तर तिथे समजून जातं की हा प्रश्न आहे LCM चा म्हणजेच लसावीचा. तर त्याला कसं सोडवायचं बघा, व्यवस्थित समजून सांगतो, लक्षपूर्वक बघा. बघा मांडणी आपल्याला करायची आहे. मांडणी करत असताना किती संख्या दिलेल्या आहे? 1 2 3 4, 4 संख्या दिलेल्या आहे. ठीक आहे, 4 संख्या दिलेल्या आहे, 4 कॉलम आपल्याला आखायचे आहे. 4 झाले. पहिली संख्या पहिल्या कॉलममध्ये लिहून घ्या 12, दुसरी 15 संख्या आहे 15, तिसरी आहे संख्या 20 आणि शेवटची 27. असं लिहून घेतलं व्यवस्थित आपण. त्यानंतर बघा आता कोणत्या संख्येने आपण याला भाग देऊ शकतो? 2नी 12ला भाग जातो, 15ला जात नाही, 10ला जातो, 27ला जात नाही. ठीक आहे, चालेल, आपण 2नी भाग देऊ. 2नी भाग दिला, बे सके किती होते? बे सके 12, म्हणून इथे 6 आले. 15ला भाग जात नाही म्हणून 15 जसे तसे लिहून घ्यायचे. त्यानंतर बे बे दाये 20, बे दाये 20, 10 आले. ठीक आहे, 27ला 2नी भाग जात नाही म्हणून 27 जसेच्या तसे लिहून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर अशी एक रेष देऊन द्यायची इथे. त्यानंतर बघा 2नी 6ला भाग जातो, बे त्रिक 6, 3 लिहून घेतले. 2नी 15ला भाग जात नाही म्हणून 15 जसेच्या तसे लिहून घ्यायचे. 2नी 10ला भाग जातो काय? हो, बे पंचे 10, 5 लिहून घेतले, बे पंचे 10, बे पंचे 10. ठीक आहे, 27ला 2नी भाग जात नाही, 27 जसेच्या तसे लिहून घ्यायचे. त्यानंतर आता कुठल्या संख्येने दोन्ही भाग जाणारी कुठली संख्या इथे उरलेली नाही, म्हणून काय करायचं, आता 3 भाग द्यायचा. 3 भाग देऊ, 3 1 3, एकच उरला, 3 3 5 15, 3 5 15, 3 15ला भाग जातो ना, ठीक आहे, 3 5 15. आता 3 5ला भाग जात नाही म्हणून 5 जसे तसे खाली लिहून ठेवून द्यायचे. आणि 3 9 27, 3 27ला भाग जातो, 3 9 27, म्हणून इथे 9 आले. ठीक आहे, त्यानंतर आता 3 भाग जाणारी एक संख्या उरलेली आहे इथे 9, म्हणून 3 भाग आणखी द्यायचा. 1 जसा तसा, 5 जसे तसे, कारण की 5 भाग जात नाही, 3, ठीक आहे, आणि 3 त्रिक 9 आले 3. ठीक आहे, आता आणखी 3 उरलेले आहे तरी आणखी 3 भाग द्यायचा, 3 1 उरला इथे 5 जसे तसे, इथे 5 जसे तसे, 3 1 3, 3 1 3, म्हणून 1. आता राहिले 5, 5ला ना 2नीच भाग जात ना 3नी भाग जात, म्हणून डायरेक्ट आपण 5नीच भाग देऊ. 1 जसा तसा, 5 1 5, 1 उरला, 5 1 5 1, आणि हा 1 तसाचा तसा. ठीक आहे, शेवटच्या रो मध्ये 1 1 1 जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला भाग देत चालायचा. ठीक आहे, तर आता हे 1 1 आले, इथे संपले हे. आता ह्या जे संख्या आलेल्या आहे 2 2 3 3 3 आणि 5, याचा काय करायचं आपल्याला गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, आता याचा आपण गुणाकार करूया. इथे लिहून घेऊ आपण त्या संख्या 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 3 किती 10, 1 2 3 10, 3 गुणिला 3 आणि गुणिला 5 गुणिला काय 5 आहे. आता याचा व्यवस्थित गुणाकार करायचा आपल्याला, व्यवस्थित. ठीक आहे, याच्यात जर थोडंसं मिस्टेक झालं का गणिताचा आन्सर चुकला आपलं, म्हणून व्यवस्थित डोकं लावून व्यवस्थित गुणाकार करायचा. बे एके बे, बे दुने 4, 4 त्रिक 12, 12 त्रिक 36, आणि 36 त्रिक किती होतात, 36चा तर पाढा येत नाही आपल्याला, म्हणून गुणाकारच करायचा पटकन. तर 36 गुणिला किती दिले आहे, 3 दिलेले आहे. 18चे 8, हातचाला 1, 3 1 3 3 7, 3 9 1 10, 36 त्रिक किती होतात, 108 होतात. ठीक आहे, मग 108 आले, 108 पंचे, 108 पंचे, 108चाही फाळा काही आपल्याला येणार नाही, म्हणून 108 गुणिला 5 करा, गुणाकारात 5 आहे ना इथे, तर 5 करा, 5 1 5, 5 8 40, 40चे 0, हातचाला 4. ठीक आहे, 5 10 50 आणि 4 54, हे आलं याचा आन्सर किती, 540 याचं आन्सर राहणार आहे. समजलं? तर बघा 15 12 15 20 व 27 ने पूर्ण भाग जातो, ते लहानात लहान संख्या ती कोणती आहे, ते 540 हे त्याचं आन्सर राहणार आहे. तर मला वाटतं की तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. पुढील प्रश्न बघूया. आणि जर तुम्हाला आमचं शिकवलेलं कळत आहे, माझं शिकवलेलं कळत आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन अगदी वेळेवर मिळत जाईल. पुढील प्रश्न बघूया मित्रांनो. आता गणित बघा, आजचं चौथं गणित आहे. 6, 9, 12 या संख्येनी कोणत्या लहानात लहान संख्येस भागल्यास 1 उरतो? किती? 1 उरतो दिला आहे. ठीक आहे, तर बघा गणित समजून घ्यायचं. लहानात लहान संख्येचा उल्लेख झालेला आहे तर समजून घ्यायचं हे गणित जे आहे ते लसावीचं आहे, कन्फर्म करून घ्यायचं. ठीक आहे, तर आता याचं उत्तर कसं काढायचं, आधी मांडणी करून घेऊ आपण. मांडणी करायची आधी किती संख्या दिलेल्या आहे, 1, 2, 3 दिलेल्या आहे, म्हणून 3 कॉलम बनवा. 3 कॉलम आपण बनवले. तिन्ही कॉलम मध्ये एक एक संख्या लिहून घ्या. पहिली संख्या 6, दुसरी 9, तिसरी 12. ठीक आहे, आता भाग द्यायचा आपला. पहिले आपण दोन्ही भाग देऊ. बे एके बे, बे त्रिक 6, बे त्रिक 6 झाले. दोन्ही 9ला भाग जात नाही म्हणून 9 जशी तशी लिहून घ्यायचे. दोन्ही 12ला भाग जातो, बे सके बे सके 12. आता बघा, आता दोन्ही कोणत्या संख्येला भाग जातो तर 6ला जातो, म्हणून त्या दोन्ही भाग द्यायचा. 3ला जात नाही तसं तसं लिहा. 9ला भाग जात नाही म्हणून जसं तसं संख्या लिहिली. त्यानंतर दोन्ही 6ला भाग जातो, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक 6, बे त्रिक 6. ठीक आहे, आता दोन्ही भाग जाणारी कुठली संख्या तिथे राहिलेली नाही आहे, म्हणून काय करायचं, 3 भाग द्यायचा. 3, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि 3 1 3. ठीक आहे, आता एक 3 उरलेला आहे म्हणून 3 त्याला सुद्धा भाग देऊन द्या. 3 1 3, 3 1 3, 1 उरला. शेवटच्या कॉलममध्ये एक एक आले. ठीक आहे, रो मध्ये एक एक आलेले आहे. आता ह्या ज्या संख्या आहे या संख्येचा आपण काय करतो, नेहमी गुणाकार करतो. तर 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 3 याचा गुणाकार करून घ्यायचा. बे एक बे, बे दोन्ही 4, 4 1 4, 4 2 8, 3 12, 12 1 12, 12 2 24, 12 त्रिक 36. याचा काय आला गुणाकार, 36 आला. ठीक आहे, या संख्येचा काय लिहिला, लसावी किती आला, 36 आला. पण त्यांनी काय म्हटलंय, 1 उरतो. काय म्हटलंय, लहानात लहान संख्येस भागल्यास 1 उरतो म्हटलंय, म्हणून ती संख्या कोणती, म्हणून ती संख्या बरोबर लसावी प्लस बाकी, लसावी प्लस बाकी असं लिहून घ्यायचं व्यवस्थित. ठीक आहे, लसावी किती आलेला आहे, 36 आलेला आहे आपला. प्लस बाकीमध्ये काय म्हटलंय त्यांनी, कशाचा उल्लेख केला, किती संख्येचा उल्लेख केला, 1चा उल्लेख केला, म्हणून इथे 1 लिहून घ्यायचे. बरोबर 36 प्लस 1 किती होतात, 37. म्हणून ती संख्या कोणती झाली, 37. हे त्याचं आन्सर झालेलं आहे. ठीक आहे, बघा इथे तुम्ही कन्फ्युज होऊन जाल, लसावी काढून घ्याल, ऑप्शन मध्ये सुद्धा लसावीचं आन्सर दिलेलं असेल, म्हणजे 36 ऑप्शन मध्ये सुद्धा दिलेलं असेल आणि तुम्ही पटकन तिथे काय करा, याच्यावर टिक करून टाका 36 वर, तर तिथे कन्फ्युज होऊ नका. बघा तिथे जर असा उल्लेख केला असल्यास भागल्यास 1 उरतो असा जर उल्लेख केला असला तर लसावी आणि जी संख्या इथे जर 3 दिले असते तर 3 आपण ऍड केले असते, इथे जर 4 दिले असते तर आपण इथे 4 ऍड केले असते. ठीक आहे, आणि आन्सर आपलं आलं असतं. तर ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया.
मला वाटतं तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया. आपण पाचवं गणित बघणार आहोत आणि ते पाचवं जे गणित आहे ते मसावीचं असणार आहे. ठीक आहे, मसावीचा बेसिक प्रॉब्लेम आहे हा. एकदा का तुम्हाला बेसिकचा प्रॉब्लेम कळला तर तुम्हाला हायर ॲडव्हान्स लेवलचे जे क्वेश्चन आहे ना ते सोडवण्यात त्रास जात नाही. त्यामुळे बेसिक आधी क्लिअर असणं आवश्यक असते. तुम्ही जर हेच गणित व्यवस्थित लिहून घेतले आणि याची जर रिव्हिजन केली तर तुमच्या परीक्षेत तुम्हाला कुठलंही गणित अवघड जाणार नाही. ठीक आहे, तर बघा हा प्रश्न कसा आहे, 12 व 18चा मसावी काढ. 12 व 18चा मसावी काढ. तर 12 व 18चा मसावी काढा म्हटलं तर काय करायचं, मांडणी करून घ्यायची आधी. दोन संख्या दिलेल्या आहे, 1 2, तर 4 कॉलम, 2 कॉलम, सॉरी 2 कॉलम करून घ्यायचे. ठीक आहे, 12 आणि 18ला त्याच्यात लिहून घ्या, 12 18. ओके, आपण लिहून घेतले 12 आणि 18. मोठ्या अक्षरात करतो मी थोडं. आधी काय करायचं आहे आपल्याला, 2 कॉलम रेडी करून घ्यायचे. ओके, इथे आपण 12 लिहिले, इथे आपण 18 लिहिले. ठीक आहे, आता काय असते मसावी नेहमीसाठी डोक्यात फिट करून घ्या. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मसावी जेव्हा आपण काढायचा असतो त्या दोन्ही संख्येला एकाच वेळेस एका संख्येने भाग जात असेल तरच ती संख्या इथे येईल, नाहीतर ती संख्या येणार नाही. लसावीत काय होत होतं, या संख्येला जर भाग जात आहे आणि हिला जात नाही तर आपण जसं जसं इथे लिहू शकत होतो, पण ते इथं तसं नाही आहे. इथे ह्या दोन्हीही संख्येला त्या संख्येने भाग जात असेल तरच आपल्याला भाग द्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा 2, आपण पहिले 2 ही संख्या घेऊ. 2नी 12लाही भाग जातो, 18लाही जातो, म्हणून आपण दोन संख्या इथे 2 ही संख्या घेऊ शकलो. ठीक आहे, नाहीतर आपण ती संख्या घेऊ शकलो नसतो. मसावीचा हा एक डिफरंट रूल आहे. ठीक आहे, तर हे नेहमीसाठी तुम्ही लक्षात ठेवा. बे सखे 12, बे सखे 12, बे साती, बे सखे 12 आणि बे नऊ 18, बे नऊ 18 होईल. ठीक आहे, तर आलं. त्यामध्ये आता 6 आणि 9 या दोन संख्येला भाग द्यायची पाळी आली. तर आपण लसावी असतो तर काय केलं असतं, इथे दोन्ही आपण भाग दिला असता, पण इथे मसावी आहे. मसावी काढायचा म्हटलं तर इथे काय करायचं, ह्या 6 आणि 9 या दोन्हीही संख्येला ज्या संख्येने भाग जाईल तीच संख्या आपल्याला यूज करायची आहे. ठीक आहे, तर 6 आणि 9 या दोन संख्येला कोणत्या संख्येने भाग जाते बघा, 3 नी भाग जातो. 3 3 3 1 3, 3 2 6, 3 2 6 होतात आणि 3 त्रिक किती होतात 9, 3 त्रिक 9. ठीक आहे, आता 2 आणि 3 या संख्येला कोणत्याच संख्येने भाग जात नाही, एका वेळेस भाग द्यायचा आहे म्हणून. ठीक आहे, 2 आणि 3 या संख्येला कोणत्याच एका वेळेस संख्येने भाग जात नाही म्हणून आता ह्या इथे इथे किती संख्या आल्या, 2 संख्या आलेल्या आहे, इथे सोडून द्यायचं हे. ठीक आहे, इथे काही खालती एक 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 पर्यंत वाट पाहत बसायची नाही, इथे सोडून द्यायचं. आणि 2 गुणीला किती आलेले आहे या कॉलममध्ये, पहिल्या कॉलममध्ये 2 गुणीला 3 आलेले आहे, तर याचा गुणाकार करून घ्यायचा. 3 1 3, 3 2 6, तर मसावी काय आलेला आहे, 6 आलेला आहे याचा.
ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. ओके, तुम्हाला एक होमवर्क म्हणून मी प्रॉब्लेम देतो, ते प्रॉब्लेम तुम्ही त्याचा आन्सर मला कमेंट्समध्ये कळवा. सहावं जे गणित आहे हे तुम्हाला करायचं आहे. 20 व 25 चा मसावी तुम्हाला काढून मला कमेंट्समध्ये याचा आन्सर कळवायचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया आपण. प्रश्न बघा मित्रांनो, सातवा प्रश्न काय आहे, व्यवस्थित प्रश्न समजून घ्या. ठीक आहे, 200 जाईचे व 175 गुलाबाचे फुले आहेत. 200 जाईचे आणि 175 गुलाबाचे फुले आहेत, त्यांच्यासारखीच फुले असणारे हार तयार करायचे आहे. ठीक आहे, आपल्याला काय तयार करायचं आहे, हार तयार करायचा आहे. तर प्रत्येक हारात जास्तीत जास्त किती फुले असावीत? ठीक आहे, तर कसं सोडवायचं बघा हे प्रश्न, या प्रश्नाला कसं सोडवायचं आणि असेच प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातात आणि तुम्ही काय होताय कन्फ्युज होऊन जाता. तर खूप सोपा प्रश्न आहे आणि याच्यात कसं आहे, मुलं याच्यात काय समजून घेत नाही की याच्यात बघा काय विचारलेलं आहे. इथं प्रश्न शब्द बघा काय उच्चारलेला आहे, जास्तीत जास्त, जास्तीत जास्त हा शब्द उच्चारलेला आहे. म्हणजे जास्तीत जास्त हा शब्द जर आला प्रश्नात तर समजून जातं की हा प्रश्न आहे मसावीचा, म्हणजेच HCF चा. ठीक आहे, हायेस्ट कॉमन फॅक्टरचा हा प्रश्न राहणार आहे. तर जास्तीत जास्त शब्द आला तर मसावी आणि लहानात लहान शब्द आला तर काय, लसावी. ठीक आहे, तर बघा इथे ऑप्शन दिलेले आहे. तर आपण आता व्यवस्थित सोडवू या प्रश्नाला, लक्षपूर्वक पहा, लक्षपूर्वक लक्ष द्या. तर काय म्हटलं इथे 200 जाईचे व 175 गुलाबाचे फुले आहेत म्हटलं आहे. तर याच्यात आपल्याला यांचा मसावी काढायचा आहे, म्हणजेच आपली ती संख्या निघून जाईल. आता मसावी काढत असताना आपल्याला काय करतो आपण, कॉलम रेडी करतो. कॉलम रेडी करून घेऊ आपण. ठीक आहे, पहिली संख्या आहे 200, दुसरी किती संख्या आहे 175. आता मसावी काढत असताना आपण नेहमीसाठी एक गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे मी, लक्षात ठेवायचं काय, तर ह्या दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग गेला पाहिजे, अशी संख्या आपल्याला काय करावी लागेल, भाग द्यावा लागेल. तर इथे कोणती संख्या आहे, दोन्ही संख्येने एकाच संख्येने भाग गेला पाहिजे. ठीक आहे, तर पहिले आपण बघूया कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो. तर बघा 5नी भाग देतो मी याला, 5. ठीक आहे, 5नी भाग जर दिला तर बघा याचा भागाकार तुम्हाला एवढा भागाकार एवढं डायरेक्टली तर कळणार नाही. 5च्या वेळा 200 कुठे येते, तर सरळ भागाकार करून घ्यायचा पटकन इकडे. 5 हे 200, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, हे 20 आले, हा 0, हा 0, हा 0 इथे गेला. ठीक आहे, इथे किती आले, 5 नी 200 ला भाग दिला 40 आले. ओके, त्यानंतर आता याचा भाग करा, हे येतात 35. ठीक आहे, हे सुद्धा काढून दाखवतो तुम्हाला कसं करायचं. तर 5 आणि हे 175, 5 1 5, 5 3 15, 17 ही संख्या आहे म्हणून 5 3 15. ठीक आहे, किती उरले, इथे उरले 2, हे 25, 5 5 25, हे आले 35, हा 0 हा 0. ठीक आहे, हे आले 35 इथे. ओके, तर बघा आता आणखी कोणत्या संख्येने भाग जाईल ना, तर 5नीच भाग जातो, 5नी भाग द्या आणखी. 5नी जर भाग दिला आपण यांना तर कसं होईल, 5 1 5, 5 8 40, 5 8 किती होतात? 40 होतात. ठीक आहे, आणि 5 7 35, 5 7 35. ओके, हे आलं. आता 8 आणि 7 या दोन संख्येला कोणतीच अशी संख्या नाही की ती दोन्ही संख्येला एकच भाग जाईल, ना 3 नाही जात, ना 2 नाही जात, ना 5 नाही जात, म्हणून हे इथे स्टॉप करून द्यायचं. ठीक आहे, आता काय करायचं, ह्या ज्या दोन संख्या आलेल्या आहे याचा गुणाकार करायचा. 5 गुणिला 5 बरोबर किती आला? 25. हे आलं याचं उत्तर. ठीक आहे, याचा मसावी किती आला? 25 आला. ऑप्शन मध्ये कुठे दिलेलं उत्तर बघा, ऑप्शन नंबर 2 इथे काय राहणार? राईट राहील. ओके, अशा प्रकारे आपल्याला हे गणित सोडवून घ्यायचं. नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. आजचा आठवा प्रश्न बघा, आणि हा आठवा शेवटचा प्रश्न राहील. तर मित्रांनो बघा काय म्हटलंय प्रश्नात, 70 व 105 चा लसावी 210 आहे तर मसावी किती? आपल्याला मसावी काढायचा आहे. एक सूत्र आहे ते नेहमीसाठीच लक्षात राहील, एवढं सोपं सूत्र आहे, असं नाही की खूप कठीण आहे म्हणून. तर बघा काय करायचं, ते सूत्र लिहून घ्यायचं आधी. लसावी गुणिला मसावी, खूप सोप्या पद्धतीत तुम्हाला समजून सांगतो. बरोबर, पहिली संख्या किती आहे? 70, दुसरी संख्या 105. पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या. आता बरोबर व्यवस्थित मांडणी करून घ्यायची. लसावी किती दिलेला आहे बघा, 70 व 105 चा लसावी 210 दिलेला आहे, तर 210 लसावीच्या खाली 210 लिहून घ्यायचे. गुणिला आपल्याला काय म्हटलंय प्रश्नामध्ये, मसावी काढायचा आहे आपल्याला. तर मसावी आपल्याला माहित नाही काढायचा आहे, म्हणून आपण इथे काय करू, x लिहून घ्यायचा. मसावी आपण x समजूया. बरोबर, पहिली संख्या किती दिलेली आहे? पहिली संख्या दिलेली आहे 70, 70च्या जागी 70 लिहा पहिल्या संख्येच्या जागेवर, गुणिला दुसरी संख्या किती आहे? 105, दुसरी संख्या लिहा 105 इथे लिहून घ्यायचे. ठीक आहे, आता बघा कसं सोडवायचं आहे. 70 गुणिला 105 हा एक जसा तसा इथे येईल, आणि हे जे 210 आहे हे इथे भागाकारामध्ये येऊन जाईल. 210 कुठे येईल? इथे भागाकारात. ओके, आता हे सॉल्व्ह करायचं आहे आपल्याला. हे सॉल्व्ह करत असताना बघा हा एक शून्य कट झाला, हा एक शून्य कट झाला, 7 1 7, 7 त्रिक 21, 7 त्रिक 21. आणि आता ह्या 105 ला 3 भागून घ्यायचं. तर बघा भागाकार करून घेऊ आपण. 3 105, 3 1 3, 3 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, खाली एक उरला, हे 5 खाली आले, तर हे किती झाले? 15. 3 5 15, 3 5 किती होतात? 15 होतात. किती आन्सर आलं? म्हणजेच ह्या 3 35 इथे भाग गेला, 35. तर याचा आन्सर किती आला आहे? आन्सर आला x बरोबर 35.
एक्स बरोबर किती आलं? 35 याचा आन्सर आलेला आहे. म्हणजेच मसावी किती आलेला आहे? 35 याचा आन्सर आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर गणित समजत असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो चॅनल सोबत राहा. अशाच प्रकारे वेगवेगळे गणित आपण घेऊन येऊ आणि IMP गणित म्हणजे तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने एकदम महत्त्वाचे असे गणित मी लवकरात लवकर मिक्स सराव आणि त्याचबरोबर बेसिकपासनं तर प्रत्येक चॅप्टरचा एक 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 चॅप्टरचा एक एक व्हिडिओ असं आपल्या प्लेलिस्टमध्ये मी रेडी करतोय. तर मित्रांनो, त्याचबरोबर मराठी ग्रामरचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओज आपल्या चॅनलवर मिळणार आहे. तर thanks for watching and best of luck for your exam. Thanks for.